STAR News Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
खानापूर आटपाडी मतदारसंघातील राजेंद्र अण्णा देशमुख यांच्या उमेदवारीमुळे खानापूर मतदारसंघात खळबळ उडालेली आहे. या ठिकाणी आटपाडीचे नेते रावसाहेब पाटील आहेत, ज्यांनी त्यांच्या उमेदवारीला विरोध केलेला आहे. गेल्या अनेक वर्षापासून त्यांनी राष्ट्रवादी या पक्षात काम केलेलं आहे आणि त्यांचं याबाबत मत काय आहे हे जाणून घेण्यासाठी आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत. काय नेमकं सांगाल?
खरं तर मी राजेंद्रांना पक्षात यायच्या अगोदर मी तिकीट मागितलेलं आहे. त्यामुळं मी पक्षाचा एक निष्ठावंत कार्यकर्ता आहे आणि त्या कारणाने मला माझा अधिकार पक्षावर जास्त आहे.
तुमच्या स्वप्नातील घर घ्यायचंय, मग चिंता सोडा.
दिवाळीसाठी विशेष सूट.
विटा कराड हायवेवरील मेन रोडवर प्रथमच उभा राहतोय डायमंड आर्केड. हा 11 मजली टॉवर, रेरा अप्रूव्ड प्रोजेक्ट, मुंबई पुणे सारखी जीवनशैली, 45 शॉप्स, 15 ऑफिसेस, 42 फ्लॅट्स, वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, सतर्क सिक्युरिटी, सीसीटीव्ही कॅमेरे, बेसमेंट पार्किंग, तसेच इंडोर क्लब हाऊस व अन्य सुसज्ज व सर्व सोयी सुविधा. तर मग आजच बुक करा. संपर्क राजू पाटील किर्दत, हनुमंत किर्दत.
खरं तर मी कोणाच्याही उमेदवारीला विरोध केलेला नाही. या पक्षामध्ये जे जे कुणी येतील त्यांचं स्वागत करण्याचं माझं धोरण आहे. परंतु पक्षामध्ये मीही एक इच्छुक आहे आणि जर हा मतदारसंघ कमी होईल आणि त्यानंतर तिकीट कोणाला द्यायचं ते ठरवलं जाईल. खरं तर मी राजेंद्रांना पक्षात यायच्या अगोदर मी तिकीट मागितलेलं आहे. त्यामुळं मी पक्षाचा एक निष्ठावंत कार्यकर्ता आहे आणि त्या कारणाने मला माझा अधिकार पक्षावर जास्त आहे. तर या संदर्भामध्ये मी यापूर्वीही सांगितलेलं आहे की अंतिम निर्णय जयंत पाटील साहेब जे घेतील तो मला मान्य असेल, परंतु पक्षात येणाऱ्या कार्यकर्त्यांची सुद्धा हीच भूमिका असली पाहिजे. जर पक्षानं मला तिकीट दिलं, समजा हा मतदारसंघ खानापूर आटपाडीचा हा मतदारसंघ राष्ट्रवादीला सुटला आणि पक्षानं जर मला तिकीट दिलं तर पक्षामध्ये आलेल्या सर्वच कार्यकर्त्यांनी माझा प्रचार केला पाहिजे. आणि जर मला डावललं तर पक्ष ज्याला तिकीट देईल त्यांचा मी प्रचार करेन, पण इच्छुक उमेदवारांनी पक्षामधला एकसंघता टिकवण्यासाठी माझ्यासारखीच भूमिका त्यांनीही घेतली पाहिजे की पक्षामध्ये तिकीट ज्याला कोणाला मिळेल त्याचा आम्ही प्रचार करू असं म्हटलं पाहिजे, तर ती स्वागतार्ह बाब असेल.
खरं तर गेल्या काही वर्षात म्हणजे ज्या वेळेला पक्ष अडचणीत होता त्यावेळेला तुम्ही एक हाती त्या ठिकाणी पक्षाची धुरा सांभाळली आणि अशा परिस्थितीत आज ज्या वेळेला लढायची वेळ आली त्यावेळेला तुम्ही इच्छुक उमेदवार म्हणून पुढे आला. मग अशा परिस्थितीत इकडं राजेंद्र देशमुख असतील किंवा इकडं पाटील घराण्यातले काही लोक असतील ती समोर आलेले आहेत, मग तुम्ही कसं पाहता याकडे?
एक तर असं आहे की पक्षामध्ये येणाऱ्यांचं स्वागत तर केलं पाहिजे. मी पक्षामध्ये पूर्वीपासून काम करतोय, निष्ठेनं काम करतोय, याची दखल पक्ष नेतृत्वाने घेतली पाहिजे. मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे. माझ्या पाठीमागं कोणाचाही वारसा नाही. माझ्या वडील शेतकरी होते आणि शेतकरी कुटुंबाचाच मला वारसा आहे. खरं तर माझे दोन पिताजी आहेत. एक पिताजी नामदेव पाटील नावाचा, की जो मला BA पर्यंत ज्यानं शिक्षण केलं, मला लहानाचं मोठं केलं, ज्यांनी जन्म दिला ते एक. आणि माझ्या घराण्यात कुणीही राजकारणात नसताना ज्या राजाराम बापूंनी मला राजनेता बनवलं आणि आटपाडी तालुक्याचा नेता बनवून डायरेक्ट शंकरराव चव्हाणांच्या मुख्यमंत्र्यांच्या सभेमध्ये प्रास्ताविक भाषण करण्याची संधी दिली आणि सबंध तालुकाभर 1976 साली मला मोठी प्रसिद्धी मिळवून दिली, त्या राजाराम बापूंचा मी एक शिष्य आहे. आणि त्या राजाराम बापूंचे सुपुत्र हेच महाराष्ट्र जनता पार्टीचे राष्ट्रवादीचे आज अध्यक्ष आहेत, शरदचंद्र पवार पक्षाचे. त्यामुळं तो जे न्याय देतील तो मला स्वीकारावा लागेल.
खरं तर शरद पवार साहेब हे सांगली दौऱ्यावर आल्यानंतर इकडं सदाशिवराव पाटील असतील, वैभव पाटील असतील किंवा इकडं आटपाडीचे तुमचे नेते असतील राजेंद्रनाथ देशमुख यांनी त्यांची भेट घेतली आणि या ठिकाणी भेट झाल्यानंतर राजेंद्र अण्णा देशमुख यांनी सांगितलं की मीच इच्छुक उमेदवार आहे आणि मी राष्ट्रवादीत प्रवेश केलेला आहे आणि मला तिकीट मिळणार आहे आणि मी लढवणार आहे. तर त्याबाबत तुमची भूमिका काय?
असं आहे, तिकीट मागणारा प्रत्येक जण मी इच्छुक आहे म्हणणार, लढवणार आहे म्हणणार. आता त्यांना म्हणता येणार नाही. आता ते पक्षामध्ये आलेले आहेत, त्यांना पक्षाची शिस्त त्यांनाही पाळावी लागेल, मलाही पाळावी लागेल.
पण गेल्या 10 वर्षापासून ज्यांचा इकडे संपर्क नाहीये, लोकांशी त्यांनी संपर्क ठेवलेला नाही, पण ते आता कसं निवडणुकीत ऐन वेळेला उतरतात, मग लोक मान्य करतील का?
असं आहे, आज कोणाचा किती संपर्क आहे याही पेक्षा या देशाचे नेते शरद पवार साहेब यांच्या कष्टातून उभा राहिलेला हा पक्ष आहे. त्यामुळं त्यांची परंपरा, त्यांचं श्रेय हे उभा राहणाऱ्या कोणत्याही नवख्या उमेदवाराला सुद्धा उपयोगी पडू शकतं आणि तो निवडणुकीच्या रेसमध्ये चांगल्या पद्धतीनं आपलं इलेक्शन.
मग देशमुखांनी जर घेतली तिकीट, त्यांना तिकीट मिळालं तर तुम्ही माघार घेऊ शकताय?
असं आहे की देशमुखांनी तिकीट जर घेतलं, दिलं, घेतलं म्हणण्यापेक्षा दिलं तर आता तो पक्षश्रेष्ठींचा निर्णय आहे. त्यांनी जर त्यांना दिलं तर मला पक्षाचा निर्णय पाळावा लागेल.
पण तुम्ही सुरुवातीपासून सांगताय की मी लढणार आहे.
मी लढणार आहे, पण मी पक्षातूनच लढणार आहे. मी आजपर्यंत प्रत्येक वेळेला पक्षातूनच तिकीट मागितलेलं आहे आणि पक्षाने जेव्हा मला नाकारलं तेव्हा मी स्वस्थ बसलेलो आहे. कारण माझ्याकडे संपत्ती आणि पैसा बंडखोरी करण्यासाठी जे काही साहित्य लागतं त्याचा मी मालक नाही किंवा ती माझ्या स्वभावाचा भाग पण नाही, त्यामुळं ती माझी प्रवृत्ती पण नाही. त्यामुळं नेत्याशी आणि पक्षाशी इमानदारीने राहणं आणि पक्षाचं ध्येय धोरण राबवणं एवढंच काम मी करत आलेलो आहे.
खरं तर तुम्ही आटपाडीचे नेते आहात. आटपाडीचा पाटील आणि देशमुख यांच्यातील पारंपरिक वाद आहे, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगा?
एक आहे, हा वाद फार जुना आहे आणि आत्ता पक्षश्रेष्ठींना जर हा मतदारसंघ राष्ट्रवादीला सुटला तर जयंतराव पाटील साहेबांना एक मोठी पर्वणी आहे की पाटील देशमुख हा वाद कायमस्वरूपी संपुष्टात आणण्याचा आणि पाटील समाजाला एक संधी देण्याचा माझ्या रूपाने हा एक कायमस्वरूपात हा वाद मिटून जाईल. आमचं काय असं भावकीचं भांडण नाही. त्यामुळं राजकीय भांडण जरी असलं तरी व्यवहारामध्ये आम्ही सगळे एकमेकांशी भाऊ भाऊ या नात्याने वागत असतो. त्यामुळं राजकीय मतभेद जर मिटवायचे असतील तर ही श्रेष्ठींना एक संधी आहे, त्यांनी मला माझा विचार करावा.
खरं तर देशमुख यांनी सांगितलं असलं की यावेळची विधानसभेची निवडणूक मी लढवणार आहे, त्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला असला तरी अशी चर्चा होत आहे मतदारसंघात, इकडे खानापूर आटपाडी म्हणजे खानापूर तालुक्यात प्रामुख्याने असं म्हटलं जात आहे की ती त्यांची बार्गेनिंग पॉवर वापरतात आणि या पूर्वी झालेल्या ज्या विधानसभा निवडणुका होत्या त्यामध्ये त्यांनी बार्गेनिंग पॉवर वाढवून आपली माघार घेतली होती, अशी चर्चा सुरू आहे.
आता त्यांच्याबद्दल काय चर्चा सुरू आहे ते हा प्रश्न त्यांना तुम्ही विचारला पाहिजे, त्याबद्दल मी काय उत्तर देऊ शकत
सेटलमेंट करतात असं म्हटलं जातं.
नाही. हा ते नेमकं काय करतात हे मला माहित नाही, त्यामुळं मी यावर काही उत्तर देऊ शकत नाही.
तुम्ही लढणार आहात?
पक्षानं तिकीट दिलं तर मी 100% लढणार आहे.
राजेंद्र अण्णांना दिलं तर काय करणार?
राजेंद्र अण्णांना दिलं तर, राजेंद्र अण्णांनी जर मला तिकीट दिलं आणि मला निवडून आणण्याची जर भूमिका स्वीकारली तर मला सुद्धा राजेंद्र अण्णाचा प्रचार करणं भाग आहे, पण त्यांनी तसं जाहीर करायला पाहिजे. पक्ष ज्याला तिकीट देईल त्याचा मी पण प्रचार करेन असं त्यांनी जाहीर केलं पाहिजे.
पण इकडे पाटील पण रेसमध्ये आहेत, त्यांना देखील तिकीट दिलं जाऊ शकतंय.
असं आहे, या संदर्भातला गुंता सोडवण्याचं काम हे पक्षश्रेष्ठींचं आहे. त्यामुळे तिकीट कोणाला द्यायचं, काय द्यायचं हे त्या लेवलला जयंत पाटील साहेब आणि शरद पवार साहेब यांच्या पातळीवर तो निर्णय होईल.
तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं की हे होते आटपाडीचे नेते रावसाहेब पाटील. पक्ष जो निर्णय घेईल त्यांच्या पाठीमागं आम्ही ठामपणे उभं राहू असं या ठिकाणी रावसाहेब पाटील यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन सत्यजित सोबत मी चंद्रकांत जाधव, STAR News Marathi, Vita.